मुलांना काय खायला द्यावं, काय खायला देऊ नये, मुलांचं पोट भरलं असेल का, मुलं उपाशी तर नसतील ना, असे कित्येक प्रश्न मुलांच्या खाण्याबाबत बहुसंख्य आयांना पडलेले असतात. यात सर्वाधिक महिलांना हा प्रश्न पडलेला असतो, मुलांना शाळेत जाण्यापूर्वी काय खाऊ घालावं, कारण सकाळच्या वेळी मुलांना खूप भूक नसते, त्यामुळे थोडंसंच काहीतरी द्यावं लागतं. पण त्यामुळे भूक भागली जाईल ना, मधल्या सुट्टीपर्यंत ते थांबू शकतील ना, याचाही विचार करावा लागतो. त्यामुळेच हे काही पर्याय आहेत जे तुम्हाला रोजच्या धावपळीमध्ये नक्कीच उपयोगी येतील. ज्या पदार्थांमधून प्रोटीन्स आणि कार्बोहायड्रेट उत्तम प्रमाणात मिळतील असे पदार्थ तुम्ही मुलांना शाळेत जाण्यापूर्वी खायला देऊ शकता. असे पदार्थ खाल्ल्यानं पोट व्यवस्थित भरतं, त्यामुळे मुलांचं अभ्यासात देखील चांगलं लक्ष लागतं. काही मुलं 8 वाजेच्या आसपास घराबाहेर पडतात आणि थेट 3-4 वाजता घरी येतात, त्यामुळे त्यांना गरमागरम वरण भात मिळत नाही. त्यामुळे शक्य झाल्यास मुलांना वरण भात साजूक तूप टाकून खायला द्या. वरणातून प्रोटीन्स मिळतात आणि भातातून एनर्जी मिळते. मुलांच्या नाश्त्यासाठी हा एक उत्तम पर्याय असू शकतो. शाळेत जाण्यापूर्वी मुलांना एक ग्लास दूध आणि त्यासोबत मूठभर सुकामेवा खायला नक्की द्या. हा त्यांच्यासाठी एक उत्तम breakfast ठरू शकतो. सुकामेवा नसेल तर शेंगदाणे, फुटाणे किंवा लाह्या हे देखील पदार्थ तुम्ही देऊ शकता. तुम्हाला शक्य झालं तर पोहे, उपमा, इडली, डोसा, उत्तप्पा, पराठा, दलिया, धिरडे, थालीपीठ असेही पारंपरिक पदार्थ मुलांना नाश्त्यामध्ये देऊ शकता. आता लोक वेट लॉससाठीच ओट्स खातात हे तुम्हाला माहीत होतं, तर काही फिट राहण्यासाठी नाश्त्यामध्ये ओट्सचा देखील समावेश करतात. पण आपण ओट्स मुलांनाही खायला देऊ शकतात, कारण ओट्समधील पौष्टिक घटक मेंदूचं कार्य सुधारतं. याशिवाय ओमेगा-3 युक्त धान्य खाल्ल्यानं मेंदू निरोगी राहतो. मुलांना रोज पीनट बटर खायला द्यावं. यात व्हिटॅमिन ई असतं, अँटीऑक्सिडंट असतात, जे मज्जासंस्था आणि मेंदूला योग्यरित्या कार्य करण्यासाठी मदत करतात. आपण पीनट बटर चपाती, सँडविच, पराठा इत्यादींवर लावून नक्कीच मुलांना खायला देऊ शकता. अशा प्रकारे मुलांना तुम्ही वेगवेगळे पदार्थ खाऊ घालू शकता. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि अजून कोणत्या हेल्थ रिलेटेड टिप्स हव्यात हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. त्याचप्रमाणे Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, Lokmat Sakhiच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका आणि Lokmat Sakhiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.